गॅस, ऍसिडिटी, पोट फुगणं, अहो ही लक्षणं इतकी कॉमन झाली आहेत ना की असं वाटायला लागलंय की ही भारताची कुठली राष्ट्रीय समस्याच आहे की काय. चला, आज जरा आपल्या पोटाच्या आरोग्याबद्दल बोलूया आणि ह्या त्रासांमागची खरी कारणं शोधून काढूया. ही भावना खूप ओळखीची वाटते, नाही का? जेवण झालं की पोटात होणारी ती विचित्र गडबड, ती अस्वस्थता, असं वाटते की आतून कोणीतरी दाब वाढवतंय. खरं तर अनेकांसाठी पोटाच्या त्रासाची सुरुवात नेमकी याच फिलिंगने होते.
आपण काय करतो, याकडे एक छोटा मोठा त्रास म्हणून दुर्लक्ष करतो, सोडून देतो. पण खरं सांगायचं तर हे आपलं पोट मदतीसाठी ओरडतंय, एक स्पष्ट सिग्नल देतंय की आतमध्ये काहीतरी गडबड आहे आणि त्याकडे लगेच लक्ष द्यायला हवं.
आणि मग आपली पहिली रिॲक्शन काय असते? पटकन एक अँटॅसिडची गोळी घेणं. पण जरा विचार करा, हे तर असं झालं की घरात आग लागलीये आणि आपण फक्त फायर अलार्म बंद करतोय, आग नाही विझवत. अँटॅसिडने तात्पुरतं बरं वाटेल, पण जी मूळ समस्या आहे ती तशीच राहते.
बरं, मग ही आग लागतेच का? आपल्या पोटाचं आरोग्य का बिघडतंय? याचं उत्तर गंमत म्हणजे आपल्याच रोजच्या काही राष्ट्रीय म्हणता येतील अशा वाईट सवयींमध्ये लपले. चला बघूया काय आहेत ही खरी कारणं.
आणि या लिस्टमध्ये सगळ्यात पहिली आणि मोठी चूक कोणती असेल तर ती आहे बेड-टी. ऐकून आश्चर्य वाटेल, पण करोडो लोकांची सकाळ रिकाम्या पोटी वाफाळता चहा किंवा कॉफी पिऊन होते आणि ही सवय न कळतपणे आपल्या पोटाचं खूप मोठं नुकसान करते. याच्या मागचं सायन्स एकदम सोपं आहे. बघा, चहा आणि कॉफी दोन्ही ॲसिडिक असतात, म्हणजे आम्लधर्मी. आता रात्रभर आपलं पोट रिकामं असतं, त्यात पचनासाठी आधीच ॲसिड तयार झालेलं असतं आणि आपण काय करतो? सकाळी उठल्या उठल्या त्यावर अजून ॲसिड ओततो. मग काय होणार? छातीत जळजळ आणि ॲसिडिटीचा भडका उडणारच.
आपली दुसरी मोठी समस्या, जेवणाच्या अनियमित वेळा. आपल्या पोटाला ना एक शिस्त आवडते, त्याचं स्वतःचं एक घड्याळ सेट असतं. जेवणाची वेळ झाली की ते पचनासाठी ॲसिड तयार करतं. पण जेव्हा आपण नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण वेळेवर करत नाही, तेव्हा ते तयार झालेलं ॲसिड काय करतं? ते भुकेल्या पोटाच्या नाजूक त्वचेलाच, म्हणजे लायनिंगलाच जाळायला सुरुवात करतं.
आता एका खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया, ज्याकडे आपलं सहसा लक्षच जात नाही, आणि ती म्हणजे आपला मानसिक ताण आणि आपलं पोट यांचं असलेलं थेट कनेक्शन.
हे नातं समजायला एकदम सोपं आहे. असं समजा की आपला मेंदू आणि आपलं पोट हे जुळे भाऊ आहेत. कधी विचार केलाय का, परीक्षेच्या किंवा इंटरव्ह्यूच्या आधी पोटात गोळा का येतो? कारण जेव्हा मेंदूवर कामाचा, पैशांचा, नात्यांचा स्ट्रेस येतो ना, तेव्हा त्याचा डायरेक्ट इफेक्ट पोटावर होतो. पोटाला सुद्धा तो ताण अगदी तसाच्या तसा जाणवतो.
अच्छा, मग हे नक्की घडतं कसं? तर बघा, जेव्हा स्ट्रेस येतो तेव्हा आपला मेंदू पोटाला एक धोक्याचा सिग्नल पाठवतो. आपली बॉडी फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जाते आणि मग पचनक्रिया, जी त्या क्षणी गरजेची नसते, ती एकतर हळू होते किंवा थांबतेच. आणि मग काय, अन्न पचत नाही आणि पोटात गॅस आणि ऍसिडिटी तयार व्हायला लागते.
आणि याच थेट ब्रेन गट कनेक्शनमुळे ना I B S म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोमसारखे आजार आपल्या देशात खूप वेगाने वाढत आहेत. हा असा त्रास आहे की ज्यात कधी लूज मोशन्स होतात तर कधी कॉन्स्टिपेशन, आणि याचं मूळ कारण अनेकदा मानसिक तणावातच लपलेलं असतं.
पण थांबा, घाबरण्याचं काहीच कारण नाही. आत्तापर्यंत आपण समस्यांबद्दल बोललो, आता उपायांबद्दल बोलूया. आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही छोटे छोटे आणि सोपे बदल करून आपण आपल्या पोटाला खूप मोठा आराम देऊ शकतो. चला तर मग सुरुवात सकाळपासूनच करूया. ती बेडटीची सवय आहे ना, तिला एका सोप्या आणि हेल्दी सवयीने बदलूया. सकाळी उठल्या उठल्या चहा किंवा कॉफी पिण्याऐवजी फक्त एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्या. एवढासा छोटा बदल पोटातील ॲसिडला शांत करतो आणि आतडी साफ करायला मदत करतो. आपलं पारंपरिक ज्ञान म्हणजे आयुर्वेद आपल्याला जेवणाचे काही साधे नियम सांगतं. उदाहरणार्थ, जेवताना पाणी पिऊ नका, कारण ते आपल्या पचनशक्तीला कमी करतं. रात्रीच्या जेवणात खूप मसालेदार आणि तेलकट खाणं टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवल्या जेवल्या लगेच आडवं होऊ नका. हे छोटे नियम पचनक्रियेसाठी खूप फायद्याचे आहेत.
पण उपाय फक्त सवयी बदलण्यापुरतेच नाहीत. अरे, आपल्या किचनमध्येच या सगळ्या समस्यांवर कितीतरी उपाय लपलेले आहेत. आपल्या आजीच्या बटव्यात नेहमीच काहीतरी गुणकारी सापडतं, खरंय की नाही? बडीशेप, जिऱ्याचं पाणी, ताक ही तर फक्त काही उदाहरणं आहेत. हे सगळे नैसर्गिक अँटासिड्स आहेत जे आपल्या किचनमध्ये अगदी सहज मिळतात. विचार करा, ताक तर पोटासाठी अमृतासारखं काम करतं आणि जिऱ्याचं पाणी ॲसिडिटीवर जादू. त्यामुळे पुढच्या वेळी गोळी घेण्याआधी किचनमधले हे सोपे उपाय नक्की करून बघा.
आता एक नंबर बघूया. हा नंबर खूप साधा आहे, पण आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे आणि तो नंबर आहे बत्तीस. याचं कारण काय? अगदी सोपं आहे. आपल्या पोटाला दात नसतात. पचनक्रिया पोटात नाही तर आपल्या तोंडात सुरू होते. पण आपण काय करतो? आपण जेवण खात नाही, अक्षरशः गिळतो. प्रत्येक घास जर शांतपणे बत्तीस वेळा चावून खाल्ला तर पचनाचं अर्ध काम तोंडातच होऊन जातं आणि पोटावरचा लोड खूप कमी होतो.
आणि आता पोटाच्या आरोग्यासाठी अजून एक महत्त्वाचा नंबर. हा नंबर आपल्या जेवणानंतरच्या सवयीशी जोडलेला आहे आणि तो आहे दहा. हा आहे दहा मिनिटांचा नियम. खास करून रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपायला जाऊ नका. त्याऐवजी कमीत कमी दहा मिनिटं वज्रासनात बसा किंवा शतपावली करा, म्हणजे अगदी आरामात चाला. या छोट्याशा सवयीमुळे अन्न पुढे सरकायला मदत होते आणि ॲसिडिटीचा धोका टळतो.
तर सांगायचा मुद्दा हा आहे की आपलं पोट आपल्याशी सतत बोलत असतं. ते आपल्याला छोटे मोठे सिग्नल्स देत असतं. प्रश्न फक्त एकच आहे की आपण ते सिग्नल्स ऐकायला, समजून घ्यायला आणि त्यावर काहीतरी करायला तयार आहोत का? यावर विचार नक्की करा.